मिरज बेळगाव रेल्वे गेट उड्डाणपूल असंख्य रुग्णांची संजीवनी, पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रयत्नाला यश. शेतकरी, कामगार, सामान्य जनतेतून पालकमंत्र्यांचं कौतुक. मिरजेच्या वैभवात भर. मिरजेच्या वैभवात भर टाकणारा आणि अनेक रुग्णांची संजीवनी ठरणारा मिरज बेळगाव रेल्वे गेट क्रि मिरज कृष्णाघाट उड्डाणपुलाचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. नागपूर येथे आयोजित कार्यक्रमामध्ये केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते या पुलाचा लोकार्पण सोहळा ऑनलाईन बटन दाबून करण्यात आला. या उड्डाणपुलाजवळ पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, युवा नेते सुशांत खाडे, मोहन वानखडे सर, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, करण जामदार, निरंजन आवटी, संजय मेंढे, संगीता खोत, प्राजक्ता कोरे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मिरज अर्जुनवाड रस्त्यावर बेळगाव रेल्वे गेट हा वाहतुकीला अडथळा निर्माण करणारा होता. या मार्गावर रेल्वे वाहतूक असल्याने गेट वारंवार बंद केल्याने रुग्णवाहिका, शाळेतील विद्यार्थी, शेतकरी, सामान्य जनता, कामगार यांना तासनतास थांबावे लागत होते. गेले वीस वर्षे या उड्डाणपुलाची मागणी केली जात होती. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी हा उड्डाणपूल तयार करण्यासाठी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव, राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करून पस्तीस कोटी निधी खेचून आणला होता. आठशे सात मीटर लांबीचा आणि सतरा आर सी सी सात पॉईंट पाच मीटर रुंदीचा हा पूल अखेर दोन वर्षात तयार झालेला आहे. अनेक रुग्णांना हा उड्डाणपूल संजीवनी ठरणार असून शेतकरी, कामगार, विद्यार्थी यांच्या वेळेचा बचत करणाऱ्या पुलामुळे नक्कीच मिरजेच्या वैभवात भर पडलेली आहे. आज या पुलावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांनी तसेच शिवसेना eknathshinde गटाचे गजानन मोरे यांनी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांचे कौतुक केले.
हे मिरज आणि अ, शिरोळला जोडणारा उड्डाणपूल हा अतिशय लोकांच्या गरजेत पूर्णत्वास येणार आहे. कारण आधी ज्यावेळेला रेल्वे गेट होतं त्यावेळेला लोकांची फारच अडचण व्हायची. त्याला दोन्हीकडे ट्रॉफिक जाम होऊन बऱ्याचदा अगदी ॲम्ब्युलन्ससुद्धा तटून राहून अनेकांचे जीव दगावले गेले आहे. मात्र आता या उड्डाणपुलामुळं अनेकांची सोय झालेली आहे. वाहतुकाला अडथळा कुठेच निर्माण होत नाही, सुरळीत वाहतूक होते आणि या पुलामुळे मिरजेच्या वैभवात आणखीनच भर पडलेली आहे. आणि.
अ, मिरज कृष्णाघाट रस्त्यावर मी आत्ता इथं उभा आहे. आत्ता इथं उड्डाणपूल झालेला आहे. ह्याच्या अगोदरची परिस्थिती फार बिकट होती. इथून रेल्वे वेळोवेळी रेल्वे जात असल्यानं रेल्वे फाटक कायमस्वरूपी बऱ्यापैकी रेल्वे जात असताना फाटक पडायचं, त्याचा त्रास भयानक होत होता. येणारे ॲम्ब्युलन्स किंवा ॲम्ब्युलन्स तास तासभर थांबायला लागायचं आणि त्यामुळे बऱ्याच जणांचे जीव आता ह्या उड्डाणपुलामुळे वाचू शकतात.
Bureau report, S B N Marathi, Miraj.